मनसेचे प्रवक्ते आणि पनवेल मतदारसंघातून विधानसभेसाठी उभे राहणार असणारे योगेश चिले यांनी संजय राऊत यांचा खरपूस समाचार घेतलाय. पुण्यात सध्या मुसळधार पाऊस कोसळतोय आणि या संदर्भातच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. त्यानंतर संजय राऊत यांनी या भेटीवरती टीका केली. त्याला प्रत्युत्तर म्हणून मनसेचे योगेश चिले यांनी याबाबत काय म्हटलंय ते पाहूयात.
माननीय राजसाहेब काल मुख्यमंत्र्यांना भेटले पुण्यातल्या पूरग्रस्तांच्या मदतीसंदर्भात. तर संजय राऊतांच्या पोटात का गोळा आला मला कळत नाहीये. ते जी देवाणघेवाण बोलतायत ना, तीच देवाणघेवाण उद्धव ठाकरे आणि अमित शहामध्ये बंद दाराआड झाली, ती फिसकटली, म्हणून महाराष्ट्रातलं हे पुढचं राजकारण घडलं. ते जे देवाणघेवाणीमध्ये पहिल्यापासून गुंतलेले आहेत त्यांना असंच वाटणार, एखादा माणूस सामाजिक कार्यासाठी जरी भेटला तरी त्याला देवाणघेवाणच दिसणार. आणि शिवसेनेची उबाठाची देवाणघेवाण काही ही आजची नाही आहे, ती आम्ही एनरॉनपासून बघतोय. त्यामुळे जर शिवसेनेचा देवाणघेवाणीचा इतिहास काढायला गेलं ना, तर जे संजय राऊत पूर्वी महाराष्ट्रातल्या राजकारणाला गटार बोलायचे आणि आता तेच ज्या गटारामध्ये लोळत आहेत, इतिहास काढायला गेलं तर खूप निघू शकतो. त्यामुळे राऊतांनी आपला सकाळचा नऊचा भोंगा शक्यतो बंद ठेवावा.